National English Medium School, Kolhewadi Road, Sangamner येथे समस्त मुस्लिम समाज आणि मदरसा हजरत हमजा सर्व मौलाना तसेच ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्था यांच्या देखरेखीखाली मुस्लिम रिश्तो का जलसा वधूवर सूचक मेळावा रविवार 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत घेण्यात आले. या मेळाव्यात संपूर्ण महाराष्ट्रातील बायोडाटा ज्यांच्या माध्यमातून डॉक्टर, इंजिनियर, पोस्ट ग्रॅज्युएट, तलाक झालेले, विधवा अशा सर्व प्रकारचे स्थळ नागरिकांना पाहावयास मिळाले. या ठिकाणी शेकडो नागरिकांनी हजेरी लावली. त्यात 70 ते 80 नाती यावेळेस संपुष्टात आल्या असल्याची माहिती आयोजक शौकत पठाण यांनी दिली. आणि ज्या लोकांना प्रत्येक प्रोग्रामसाठी वेळ नाही देऊ शकत, त्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येईल. संपूर्ण महाराष्ट्रभर ही सर्व्हिस आमच्या वेबसाईटवर मिळेल, अशी माहिती कलीम शेख यांनी दिली.
आज संगमनेर शहर में जो मुस्लिम रिश्तों का जलसा हुआ है, वो मदरसा हमज़ा रज़ी तला और सभी उलमा, ह्यूमन इनोवेशन ऑर्गेनाइजेशन सर्वांसाठी मानव अधिकार संस्था के निगरानी में हुआ. इस जलसे में हम श्रीरामपुर से रॉयल रिश्ता मैरिज ब्यूरो की टीम आई थी और हमारे साथ काफ़ी सारे ज़िम्मेदार भी इस जलसे में मौजूद हुए हैं. इस जलसे में आज काफ़ी सारे बायोडेटा हमें मिले हैं सैकड़ों की तादाद में, जिसमें तलाकशुदा, कुंवारे, बेवा, डॉक्टर, इंजीनियर सभी के रिश्ते आए हैं. और उसी तरह से बड़ी खुशी की बात है कि संगमनेर शहर में आने के बाद, जलसा लेने के बाद ये पता चला कि यहाँ पे एजुकेटेड फैमिली के भी रिश्ते माशाल्लाह काफ़ी सारे आए, जिसके ताल्लुक से जो यूएस में रहते हैं, अमेरिका में रहते हैं, वहाँ के भी रिश्ते, जिनके बच्चे बच्चियाँ वहाँ पे मौजूद है, उनके भी रिश्ते हमारे पास है और वो भी उनके ताल्लुक से वहाँ के रिश्ते ढूंढ रहे, जो इंडियन फैमिली हो और वहाँ सेटल हो, ऐसे रिश्ते भी हमारे पास आए और उनके लिए रिश्ते हमारे पास पहले से मौजूद है. और बड़ी खुशी की बात यह है क्या, उनके लिए जो लड़कों के रिश्ते वो भी यूएस के जो संगमनेर के वहाँ पे सेटल है. हमें ये जलसा कामयाब जलसा जिसको बताया जाएगा. इस जलसे में काफ़ी सारे लोगों ने रजिस्ट्रेशन किया है और हमको ये बताया कि हम शादी के बाद भी आपको हदिया देना चाहते. तो मैं आज एक ऐलान करना चाहता हूँ, अगर संगमनेर शहर से कोई रिश्ता जमता है, अगर कोई हदिया देना चाहता है, तो मदरसा हमजा रजी अल्लाह जो हमारे हाफिज साहब है, उनके निगरानी में आप उनको हदिया पेश कर सकते. उनका मदरसे का काम चल रहा है अल्हम्दुलिल्लाह, और आज उनका मदरसा पतरे की शेड में है. मैं अल्लाह से दुआ करता हूँ, इस जलसे के बरकत से उस मदरसे को आप जिम्मेदाराना हजरात मदद करके ऊंची इमारत बनाए, बस दुआ करता हूँ। और इस जलसे में जो बायोडाटा आए हैं वो हम जो पहले से हमारे पास रजिस्ट्रेशन हुए उनको जल्द से जल्द फॉरवर्ड करने वाले।
सदरचा कार्यक्रम हा मदरसा हमजा आणि ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळून आला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ह्युमन राईट्सचे संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांनी स्वीकारले होते. संगमनेर शहर काझी मुस्लिम धर्मगुरू अब्दुल रकीब अब्दुल वहाब पीरजादे यांनी मुस्लिम धर्मियांच्या पवित्र कुराण या ग्रंथाच्या माध्यमातून धार्मिक श्लोक वाचन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तर कुराणच्या मदरशाचे मौलाना अशफाक शेख यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या चारित्र्यावर प्रकाश झोत टाकत मुस्लिम धर्मांचे लग्नाविषयी योग्य अशी सटीक माहिती देण्यासाठी बयान केले. तर कार्यक्रमाच्या शेवटी ह्युमन राईट्सचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष अभिनेते रफिक सय्यद यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
आज या ठिकाणी नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी ह्युमन राईट्स तर्फे आणि रॉयल्स रिश्ता मॅरेज ग्रुप तर्फे मुस्लिम रिश्तों का जलसा आज संगमनेर या ठिकाणी ह्युमन राईट्स आणि रॉयल्स रिश्ता मॅरेज ग्रुप तर्फे मुस्लिम रिश्तों का जलसा असा एक आगळा वेगळा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी कमीत कमी आज दिवसभरात 300-350 लोकांनी रजिस्टर केलंय. आणि या रजिस्टरमध्ये जे काही विधवा महिला आहे, जे घटस्फोट झालेले महिला आणि काही नवीन जोडपे, असे नवीन जोडपेची इथं जोडवणी झालेली, ते लोकांचे रिश्ते इथं तयार झालेले आणि खूप लवकर रॉयल्स रिश्ता मॅरेज ग्रुप हे लोकांचा एक सामूहिक विवाहाचा कार्यक्रम आयोजित करणार आहे. लवकरात लवकर नाशिकमध्ये पण असा एक आगळा वेगळा प्रोग्राम घेण्याचा आमचे संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांनी सांगितलेले आहे. तर नाशिकच नव्हे तर धुळं, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी पण असे प्रोग्राम आयोजित करणार आहे. आणि आजचे आयोजक होते, आम्हाला जे इन्व्हाइट केले आमचे ह्युमन राईट्सचे मानवाधिकारचे संगमनेरचे नगर जिल्हा अध्यक्ष शौकतभाई पठाण, न्यू मुळा प्रवरा न्यूज चॅनलचे संस्थापक संपादक यांनी आम्हाला इन्व्हाइट केले. आमचे मौलाना साहेब होते आणि सगळे मित्रमंडळी इथं जमा झालेली आहे. सर्वांनी आम्हाला इथं इन्व्हाइट केलं. आणि मी आवाहन करतो, मी प्रत्येकाला आवाहन करतो, कि मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है वतन है हिंदुस्तान हमारा. आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला एक शेर बोलतो आणि ते आज मी प्रत्येक हिंदू आणि मुस्लिम सगळे एकतासाठी एक शेर सांगतो की बहता है लहू गीता रामायण से, निकलता है खून कुरान का. बहता है लहू गीता रामायण से, निकलता है खून कुरान का, ना हिंदू का ना मुसलमान का. इस खून की कुछ कदर करो, ये खून है हमारे हिंदुस्तान का. असा मेसेज घेऊन रॉयल मॅरेज ग्रुप हा प्रत्येक ठिकाणी फिरणार आहे. इथं जाती आणि भेद काहीच नाही. इथं प्रत्येक जातीसाठी, इथं मुसलमानांसाठी नाही तर प्रत्येकसाठी हा प्रोग्राम करणार आहे. पण आजचा हे प्रोग्राम होता मुस्लिम रिश्तो का. यांना आमच्या ह्युमन राईट्स तर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सदर कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य मिळाले ते TIRANGA NEWSचे संपादक असलम बिनसाद यांचे. तर कार्यक्रमाचे प्रत्येक नागरिकांपर्यंत आव्हान पोहोचविण्याचे काम जाहिरातीच्या मधून केले गेले. कार्यक्रमासाठी आर्थिक मदत ही रॉयल प्रॉपर्टीचे इस्माईल पठाण, युनिटी प्रॉपर्टीचे मुजाहिद पठाण, सोनी मोबाईलचे इम्रान पठाण, न्यू तेजस प्रॉपर्टी डीलर्सचे हाजी कादिर शेख, कुरेशी जमातचे नदीम कुरेशी आणि हाजी कैसर बॉस यांनी केले होते. सदरचा कार्यक्रम हा अहमदनगर महिला जिल्हाध्यक्ष बानोबी शेख, संगमनेर शहर अध्यक्ष आरती सोनवणे, अहमदनगर जिल्हा पदाधिकारी शौकत पठाण, कोपरगावचे शहानवाज शाह, जमीर शेख, बब्बू पाकिजा, हाफिज हमजा, रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरोचे श्रीरामपूरचे कलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने पार पाडला. TIRANGA NEWSसाठी राजेश जेधे, संगमनेर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.